आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या चरणी प्रथम विनम्र अभिवादन करतो. याच्यानंतर राजे बोलणार आहेत, एकाना सुद्धा जागा सोडायची नाही, कारण त्यांनी उलट केलं. ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार. बाबा, मी राजगादीचा सन्मान करतो ना, मी आधी कसं बोलणार, नंतर कसं बोलणार राजाची. मी जास्तीच बोलणार नाही. मी काय करतोय काय करणार हे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. मी हटणार नाही हे तुम्हाला शब्द दिलेला आहे, त्यात मी मागे सरकणार नाही. पण एक सांगतो, तुमच्या गोताळ्यात पहिलेच बसलो हो मी. अरे लईच खेसाखेसी आहे तुमच्यात, आमचं राहिलं बाजूला आणि लय अवघड काच काय इकडे. अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करीत होते तेच मला करते, पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचाकच. मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काही समजीत बी नाही आणला. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराचा अवलाद असू दे. आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखीन एक याच्यात, की तुम्ही नाव घेत नाहीत. मी काही जण म्हणले, काही जण म्हणले हो लढत नाही, तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही? कुठं बैठका घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी काय नाव घ्यावा? ते सुरेश धस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला. मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो, एवढंच बोलणार आहे मी, याच्या पुढचं बोलणार नाही. जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल, मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूला उभं राहायचं.